कौलापूरवाडा तालुका खानापूर हे एक छोटंसं खेडगाव आहे, ज्याचं स्थान बेळगाव जिल्ह्याच्या ठिकाणापासून केवळ वीस किलोमीटर अंतरावर आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात कौलापूरवाडा गावची स्थापना झाली आणि कौलापूरवाडा गावच्या लोकांनी अनेक संघर्षाच्या जाणीवा अनुभवल्या. लोकांनी अनेक संघर्षाच्या जाणीवा अनुभवल्या. अगदी झोपडीतून सुरुवात करून गावानं आपल्या संस्कृतीत शिक्षण, शेती आणि गवंडी व्यवसायाचा समावेश करून विकास साधला. आज कोल्हापूरच्या मुलांनी विविध उच्च शिक्षण मिळवलंय, परंतु आज गेल्या पंधरा वर्षाच्या काळात त्यांना एक गंभीर संकटाचा सामना करावा लागतोय. कौलापूरवाडा तालुका खानापूर गावापासून जवळ शंभर मीटर अंतरावर सन दोन हजार सात साली quality animal feed private limited कंपनीची सुरुवात झाली आणि याचा गावकऱ्यांच्या जीवनात संघर्ष सुरू झाला. याच कंपनीने कोंबडी फार्म उभारून कंपनीच्या कार्यामुळे निर्माण झालेल्या प्रदूषणामुळे माशांचा प्रादुर्भाव वाढला, जो आता गंभीर समस्या बनली आहे. गावातील पाण्याची गुणवत्ता, वायू आणि आरोग्याचा दर्जा धोक्यात आलाय. कौलापूरवाडा तालुका खानापूर गावातील लहान मुलं, महिला आणि वृद्ध नागरिकांना अनेक आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत. श्वसन आणि पोटाच्या विकारामुळे अनेक लोक आजारी पडत आहेत. दूषित पाण्यामुळे रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे, ज्यामुळे ग्रामीण जीवन धोक्यात आलंय, अशी भीती नागरिकांमध्ये व्यक्त होतीये. कौलापूरवाडा गावकऱ्यांनी अनेक वेळा स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. अनेक सरकारी कार्यालयाचे उंबरे झिजवले, परंतु त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्षच करण्यात आले. आम्ही अशिक्षित, धनगर आणि मागासवर्गीय म्हणून आम्हाला कुणीही साथ दिली नाही, अशी गावकऱ्यांची तक्रार आहे. कौलापूरवाडा गावच्या लोकांना स्वच्छ पाणी, शुद्ध हवा आणि निरोगी आयुष्य हवंय, म्हणून क्वालिटी अॅनिमल लिमिटेडच्या कोंबडी फार्म बंद करावी, हीच कौलापूरवाडा गावकऱ्यांची सरकारकडे मागणी आहे.